भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील नायरा पेट्रोलपंपजवळ भिलेवाडा येथे दिनांक 18 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7:30 वाजता दरम्यान अज्ञात वाहनाने स्कूटीला धडक देऊन घटनास्थळावरून पसार झाला. यात स्कूटी चालक गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. बबन मोडकू नंदागवडी, वय 67 वर्षे, राहणार आमगाव असे गंभीर जखमी स्कूटी चालकाचे नाव आहे. ते स्कूटी क्रमांक MH 36 A 9929ने भंडारावरून स्वतःच्या गावी आमगावला जात असता नायरा पेट्रोलपंपजवळ एका अज्ञात चारचाकी वाहनाने त्यांना कट मारून घटनास्थळावरून पसार झाला. त्यात बबन हे स्कूटीसह डिवायडरवर आदळले. त्यात त्यांच्या डोक्याला आणि हाताला मार लागून गंभीररित्या जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य मुख्यपीठ नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी, रस्त्यावरील अपघातग्रस्तांना 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून दिघोरीचे पोलीस पाटील प्रफुल्ल रंगारी, पोलीस पाटील बोंद्रे आणि रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमीला भंडारा शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.